एकदम साध्या पद्धतीने बनवा असे चटपटीत लोणचे, वर्षभर टिकणारे, सर्वांना आवडणारे. हिरव्या आंब्यापासून 4 किलो ताजे आंबे हिरवे, त्याचे काप करून घ्यावे, छोटे छोटे तुकडे करून घ्यावे. असे हे तुकडे करून झाल्यावर या तुकड्याला पाण्यामध्ये घालावे. पाण्यातून धुवून स्वच्छ घ्यावे. एका भांड्यामध्ये चांगले खळखळ धुवून घ्यावे. धुवून चाळणीत काढून घ्यावे. असे चाळणीत काढून घ्यावे. थोडेसे पाणी गळू द्यावे. नंतर पाणी गळाल्यावर एका कपड्यावर चांगले कोरडे करून सुकून घ्यावे. चांगले प्रकारे पुसून घ्यावे, जेणेकरून आपला लोणचं वर्षभर टिकेल, त्याला बुरशी येणार नाही. चांगले पसरून घ्यावे एका फडक्यावर, पसरून चांगले सुकून घ्यावे. त्यासाठी लागणारे साहित्य: मोहरीची डाळ, मीठ, लोणचे मसाला, लवंग, जिरं, मेथी, गूळ, हिंग, हळद. प्रथम मेथी चांगली प्रकारे तेलामध्ये भाजून घ्यावी. थोडी थोडी करून परतून घ्यावी मंद आचेवर.
ती भांड्यामध्ये काढून घ्यावी. नंतर त्यामध्ये लवंग भाजून घ्यावी. भाजून घेतल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, मेथी बारीक करून घ्यावी. बारीक करून घेऊन नंतर मोहरीची डाळ बारीक करून घ्यावी. नंतर गूळ थोडासा किसून बारीक करून घ्यावा. फोडणीसाठी तेल गरम करून घ्यावे. त्यात थोडंसं जिरं घालावं. जिरं तडतडल्यावर त्यात लाल तिखट घालून घ्यावं. नंतर काढलेलं मिश्रण त्यात घालावं. मिश्रण झाल्यावर खालीवरी करून त्यात काढलेली मोहरीची डाळ घालून खालीवरी करून घ्यावी. चांगल्या प्रकारे खालीवरी करून घ्यावी. त्यामध्ये तळलेल्या लवंग घालून घ्याव्या. नंतर त्यामध्ये हळद घालावी. हळदीला खालीवरी करून घ्यावे. नंतर थोडीशी धना पावडर घालावी. हिंग घालून घ्यावे. थोडंसं मीठ घालावं आणि लोणचे मसाला घालून घ्यावा. त्याला चांगल्या प्रकारे खालीवरी करून घ्यावे. मोहरीची डाळ पूर्ण घालून त्यात खालीवरी करून घ्यावे. नंतर त्यात मीठ घालावे आणि ते चांगले परतवून घ्यावे. खालीवरी करून घ्यावे. मिक्स झाल्यावर ते मिश्रण पूर्ण थंड करून घ्यावे. एका मोठ्या भांड्यात काढून घ्यावे. चांगल्या प्रकारे चोळून मिक्स करून घ्यावे. त्यात थोड्या थोड्या प्रमाणात आंब्याच्या फोडी घालून चांगल्या प्रकारे घोळचून घ्याव्या. थोड्या थोड्या घालाव्या, चांगल्या घोळसून घ्याव्या, जेणेकरून पूर्ण फोडीला ती मिश्रण लागेल.
थोड्या थोड्यात फोडी घालून खालीवरी करून घ्याव्या. पूर्ण फोडीला लागेल. ते सर्व मिश्रण हातानेच घोळसून घ्यावे. आणि एका काचेच्या भरणीत थोडे थोडे करून घालावे. थोडे मिक्स करावे, थोडे घालावे. अशा प्रकारे एका भरणीत थोडे थोडे फोडी घालून घ्यावे. अशाच फोडी थोड्या थोड्या टाकू टाकू मिश्रणामध्ये हाताने खालीवरी करून भरणीत टाकून घ्याव्या. भरणीत भरल्यानंतर त्यामध्ये किसलेला गूळ घालून घ्यावा, जेणेकरून लोणच्याला बुरशी येणार नाही आणि आपलं लोणचं वर्षभर टिकेल. फोड निबर राहील गूळ टाकल्याने. हे मिश्रण झाकून घ्यावे. चांगल्या प्रकारे बांधून घेऊन एका भांड्यामध्ये पाणी घालावे, त्यात ती भरणी घालून घ्यावी. एक दिवस ती भरणी तशीच ठेवावी. दुसऱ्या दिवशी काढून ती भरणी पाहावी. लोणचं थोडं खाली जाते. नंतर ते लोणचं एका भांड्यात काढून घ्यावे आणि ते लोणचं खालीवरी करून परत घ्यावे, जेणेकरून गूळ पूर्ण लोणच्याला लागेल आणि लोणचं आपलं बुरशी येणार नाही, वर्षभर छान टिकून राहील. अशाच प्रकारे बनवा झटपट लोणचे वर्षभरासाठी सर्वांना आवडणारे.
धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पूर्ण साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.